नर्मदे हर. नमस्कार, मी नयना साठे. आज मी तुम्हाला, आपल्याला काही काही वेळेस कधी कधी कामाचा खूप कंटाळा येतो, तर त्यावर एक कविता सुचली, ती लिहिली आहे. कवितेचं नाव आहे आराम. आज वाटलं कंटाळा आलाय, काम सगळं राहू द्यावं, एकदा तरी पसरलेलं घर आपलं राहू द्यावं. आयुष्याच्या वाटेवरती आरामात बसून राहावं, जेव्हा वाटेल तेव्हा, जेव्हा वाटेल तसं काम हे करत राहावं. कामासाठी जगण्यापेक्षा जगण्यासाठी काम करावे. आला कंटाळा मनाला कधीतरी त्याच्या विश्वात उंच उडावे. होतं तसंच होतं परत कितीही काम केलं तरी. आत्ता वाटतं स्वच्छ तर थोड्या वेळाने वाटतं पसारा किती. कधीतरी मनाचं पण आपण ऐकायला हवं. त्यांनी दिलीये साथ आयुष्यात, कष्टाला त्याच्या मानायलाच हवं. मन आहे खट्याळ तरी वेळ प्रसंगी शहाणं होतं. त्यांनी सावरलं मला बरेचदा, पण डोळ्यांमध्ये पाणी होतं. मनाच्या या गाभाऱ्यामध्ये देवाचं त्या स्थान असतं. दिसला नाही देव तरी त्याचं अस्तित्व छान असतं. मनामधल्या ईश्वराला मनामध्येच जपून ठेवा. आली कितीही संकटं तरी अश्रू डोळ्यात लपवून ठेवा. धन्यवाद. कशी वाटली कविता नक्की सांगा आणि आवडली असेल तर यूट्यूब चॅनल Sarwa sakshi ला जाऊन सबस्क्राईब, लाईक अँड कमेंट जरूर करा.